मी भारतीय दलित पँथरचा जिल्हा उपाध्यक्ष अहमद पठाण बोलतो आणि आमच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष लक्ष्मणदादा बुतकर यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही निवेदन दिलेले आहे. 7/11/2025 रोजी सामाजिक कार्यकर्ता कुंदन दिनकर लाटे यांच्यावर झालेल्या भयाड हल्ल्याबाबत आम्ही निवेदन दिलेले आहेत. वरील ते 7 नोव्हेंबर रोजी रात्री 12:30च्या नंतर तर जालन्यावरून येत असताना साऊथ सिटी सिडको वाळूज मेन रोडवर अचानक काही अनोळखी हल्लेखोर गाडी अडवून कुंदन लाटे यांच्या गाडीवर दगडफेक आणि हाकी स्टिक जीव घेण्या हल्ला केला. त्यात गाडीचे नुकसान झाले. हल्लेखोर तोंडाला काळा रुमाल बांधलेले असल्याने त्यांची ओळख ओळखू येत नव्हती. त्यावेळी गाडी ना थांबवता तिथून निघले ते. असा प्रकार घडला की ते रात्री आले होते आणि ते गुंडासारखा ते कोणी कोणाला पकडू आले, कोणी कोणाला मारू आले, ते असं झाला. असं आहे की आता आम्ही दलित पँथर पार्टी आमची कोणाची धर्माच्या माणसाला अगर काही त्रास झाला तर आम्ही रोडवर येऊ आणि आम्ही सहन करणार नाही. आम्ही कोणाही गुन्हेगाराला आतापर्यंत यांनी आम्हाला आज 5-7 दिवस झाले ते पकडू शकले नाही. आणि हल्ल्याच्या भारतीय दलित पँथर सामाजिक संघटनेच्या वतीने तीव्र निषेध करतो असून हल्लेखोर तात्काळ या सामाजिक संघटनेच्या वतीने तीव्र निषेध करतो असून हल्लेखोर तात्काळ अटक करावी, या नसता भारतीय दलित पँथर लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल वा दरम्यान कोणत्याही अनुचित प्रकार घडल्यास आपले प्रशासन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी. आणि आम्ही ते सगळे पाहू राहिले ते औरंगाबादमध्ये कमीत कमी हर 1-2 दिवसाला हे झगडे चालले, कोणी कोणाला मारू आले, कोणी कोणाला हल्ला करू आले. तर याच्या प्रशासन काही हे नाही करत. आता दलित पँथर पार्टी अशी आहे की आम्ही गोरगरीब माणसं आहे आणि आम्ही आम्हाला सगळं आम्हाला हे पाहिजे, हे आम्हाला ते कोणाला नुकसान नको आणि आम्ही हे करणार, आम्ही आंदोलन करणार आणि उपोषणावर बसणार. आम्ही मुख्यमंत्रीला पण पाठवूये आणि आम्ही पाठवल्यानंतर आमच्या मुंबईमध्ये कार्यकर्ता लय भरपूर आहे आणि आम्ही तिकडे पण उपोषणावर बसू. आणि आम्ही हे दिले आता अगर नाही झाला तर पाहू प्रशासन काय करते काय नाही, आता बघू आम्ही नंतर मग आम्ही आम्हाला आमच्या हिशोबाने आम्ही करू.
तुमच्यासोबत कोण कोण होते?
निवेदन द्यायचे वेळ आम्हाला लक्ष्मणदादा बुतकर होते आणि संजय सरोदे होते आमचे तालुक्याचे उपाध्यक्ष. आणि आम्ही जे निवेदन दिले SP मॅडमकडे दिले आम्ही. आम्ही निवेदन दिले 12 तारखेला SP मॅडमला आणि आम्ही दिले. आता ते काय करू, काय करते शकते ते आम्ही पाहू होता आम्ही.
तुमचं पूर्ण नाव आणि हे सांगा.
माझ्या नाव अहमद पठाण, जिल्हा उपाध्यक्ष, औरंगाबाद जिल्ह्याच्या. मी दलित पंचायतचे उपाध्यक्ष आहेत गोरगरबाचे.
आपली मागणी मान्य न झाल्यास तुमचे पुढचे पाऊल कोणते आणि काय प्रकार होता जरा ते सांगा.
ते माणूस जालन्याहून येत होता दिनकर. ह्याला त्यांनी काय केले की गुंडोने काही रस्त्यामध्ये अडवले त्याला. त्यांच्याकडे पिस्तूल पण होती. ते गाडीचे नुकसान केले. ते कसं तरी वाचला. तर वाचल्यानंतर ते कसा ते आता भिऊ लागला ना, ते भिऊ लागला ना ते. आता त्याच्या आम्ही दलित दलित पँथर पार्टीकडून आम्ही हे सगळं निवेदन दिलेले आहे की याला काय करायचं आता, गुंड्याला काय करणार तुम्ही? आता 5-7 दिवस झाले, आतापर्यंत त्याला अटक झालेली नाही. आता झालेली नाही अटक म्हणजे आता फिर आम्ही काय समजणार? 7 दिवस झाले.
तुम्हाला असं वाटतं का पोलीस काही
आता प्रशासनकडे हे आता पाहू ना काय करणार ते.
नाही, तुम्हाला असं वाटतं का म्हणजे गुंड आणि पोलीस यांची काही
नाही, आता आम्ही काही पाहिले नाही तर आम्ही ते सांगू शकत नाही. म्हणजे आमच्या काम आता आम्ही पाहू आता ते. आता ते गुंडे अगर अटक नाही झाले, हल्लेखोर अटक नाही झाले तर हल्लेखोर कमीत कमी ते 5-6 होते.
किती होते हल्लेखोर ते?
ते आज 7 दिवस झाले त्याला.
पोलीस म्हणजे PIचं काय म्हणणं काय?
नाही, आम्ही निवेदन दिले ना, बोरकर मॅडमला दिले आम्ही, बोरकर मॅडम SP ला दिले आम्ही. त्यांनी आमच्या निवेदन घेतले. ते आम्हाला म्हणले, आश्वासन दिले त्यांनी आम्हाला की आम्ही त्याच्यावर कारवाई करू. आता पाहू आता काय होत काय नाही.
नाही, आपली मागणी मान्य झालेली आहे ना साहेब, तर तुमचे पुढचे पाऊल कोणते असेल? पुढचे पाऊल कोणते असेल?
पुढचे म्हणजे आम्हाला शांतता पाहिजे फक्त. पूर्ण आम्हाला शांतता पाहिजे. जंगलराज नको आम्हाला. आम्ही सहन करणार नाही जंगलराजाचा. कोणची पार्टी आहे आम्ही सहन करणार, जंगलराजला आम्ही सहन नाही करणार.
म्हणजे
आमची दलित पँथर पार्टी सहन नाही करणार.
लोकशाहीमध्ये
लोकशाही मार्गाने आम्ही सगळं हे करू, आंदोलन करू आम्ही.
आपल्यासोबत कोण कोण आहे?
आमच्या सोबत आमचे कार्यकर्ता आहे, एक अफान खान आहेत आणि एक फैजान खान आहेत.